झुंजार न्यूज महाराष्ट्र.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात झाले संपन्न. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मौजे चाहूरवस्ती भांबुर्डी या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या जल्लोषात झाले संपन्न. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर दीप प्रज्वलन करून सर्व मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात देवा श्री गणेश या गीताने करण्यात आली. सदरच्या कार्यक्रमामध्ये सर्व मुलांनी बहारदार गीते सादर करून सर्वांच्या माना डोल्या लावल्या. तसेच नाटकांच्या माध्यमातून सुंदर असा संदेश दिला. सर्व लोकांची मने जिंकून घेतली. सर्व लोकांनी या कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री संजय बंडगर साहेब यांनी भूषवले, तर प्रमुख अतिथी म्हणून सदाशिवनगर केंद्राचे आदर्श केंद्रप्रमुख माननीय श्री अमित मुलानी साहेब यांची निवड करण्यात आली. सदरच्या कार्यक्रमास गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला, माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी, तालुक्यातील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अनिल भगत सर यांनी केले. श्री भगत सर यांनी आपल्या सूत्रसंचालनाच्या माध्यमातून धमाल उडवून दिली. एकूणच दीर्घकाळ स्मरणात राहील असा सुंदर कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष व शाळेचे मुख्याध्यापक श्री भगत सर, उपशिक्षक श्री गाडगे सर व श्री ननवरे सर यांनी या कार्यक्रमासाठी विशेष असे कष्ट घेतले व शेवटी आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती चाहूरवस्ती यांनी अनमोल असे सहकार्य केले. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी मारुती शिंदे, भांबुर्डी.